अधुनमधून मुसळधार पाऊस, ढगाळ हवामान, अंधारलेला दिवस अशा वातावरणात आज कोल्हापूरकरांनी पावसाळ्याचा अनुभव घेतला. हवामान खात्याचा अंदाज बरोबर ठरवत गेल्या 4 दिवसापासून कोल्हापूरसह संपूर्ण राज्यात मध्यम ते मुसळधार पाऊस सुरू आहे. पंचगंगेची पाणी पातळी साडेचोवीस फुटावर स्थिर असून जिल्ह्यातील 21 बंधारे पाण्याखाली आहेत. दरम्यान राधानगरी धरणाचा एक दरवाजा खुला असून एकूण 2928 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गेल्या काही वर्षात पावसाचा लहरीपणा वाढलाय. वर्षातील 5 ते 6 महिने अधूनमधून पाऊस पडत असतो. अजूनही पावसाळा सुरू असला तरी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुबलक पाऊस झालाय. त्यामुळं नद्या, तलाव, धरणं भरली आहेत. अशावेळी गेल्या 4 दिवसापासून पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशातही पावसाचा जोर वाढलाय. Kolhapur जिल्ह्यातील सुमारे 5 तालुक्यांमध्ये आत्ताच सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालाय. पण तरीही Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. आज सकाळपासूनच Kolhapur जिल्ह्यात ढगाळ आणि पावसाळी हवामान होतं. दिवसभरात पावसाच्या काही जोरदार सरी कोसळल्या. दुपारनंतर पावसाचा जोर वाढला होता. त्यामुळं राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी साडेचोवीस फुटावर गेली आहे. जिल्ह्यातील 21 बंधारे पाण्याखाली असून राधानगरी धरणाचा एक दरवाजा उघडलाय. त्यातून 2928 क्युसेक पाणी विसर्ग सुरू झालाय. राधानगरीसह वारणा धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय, तर अन्य सर्व तलाव तुडुंब भरलेत. पुढील 2 दिवस पावसाचा जोर कायम राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे.